नमस्कार मित्रांनो, दिव्यांग आधार महाराष्ट्र संघ यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मी आहे तुमचा मित्र Raju Pawar. मित्रांनो, जर चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, आज एक महत्त्वाचा विषय घेऊन आलेलो आहे. नेहमीच महत्त्वाचा विषय असतो, पण शहाणी लोकं असतात त्यांना विषय कधीही महत्त्वाचा वाटत नाही, कारण तो स्वतःला शहाणा समजून बसलेला आहे. म्हणूनच आज आपण मागे राहिलेलो आहोत. तर मित्रांनो, आज विषय असा आहे की डॉक्युमेंट्स आपण इतरांना देतो पण आपली कामे होत नाहीत. तर मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. ग्रामपंचायतचा भ्रष्टाचार, पंचायत समितीचा शिष्टाचार, तहसील कार्यालय, जिल्हा परिषद, समाज कल्याणचा अत्याचार, या सर्व कामाला खतपाणी देणारे आपणच आहोत. आपणच या लोकांना खतपाणी घालून मोठे केलेले आहे. आपण स्वतःची कामे कधीही करायला आपल्याकडे वेळच नाही, म्हणून आपण इतरांकडे कागदपत्रे देऊन मोकळे होतो. ज्या ठिकाणी 500 रुपये लागतात त्या ठिकाणी आपण हजाराने पैसे त्या व्यक्तीला देतो. जर दिव्यांगाला लुटत बसला असेल तर सर्वसामान्य माणूस इतरांना का लुटू शकत नाही? मित्रांनो, जोपर्यंत आपण स्वतःची कामे स्वतः करत नाही तोपर्यंत आपल्याला कळणार नाही की आपल्याला काम नेमकं करायचं काय आहे आणि कसं करायचं आहे. कागदपत्रे कुठे काय लागतात हे आपण जर स्वतःच माहिती करून आपली कामे आपणच जर केलो तर गरीब लुटण्यापासून बराचसा लांब राहील आणि दुसऱ्यांची पोट भरून आपण गरीब झालेलो आहोत याच्या मागे आपलाच हात आहे. आपणच इतरांना पैसा देतो कारण आपल्याला ती सवय नाही. घरी बसल्या सगळं काही आपल्याला मिळायला पाहिजे असं प्रत्येक दिव्यांगांना वाटतं. जर दिव्यांगांना असं घरी बसूनच जर सर्व काही मिळत असेल तर सर्वसामान्य नागरिकसुद्धा घरी बसून राहिला असता. मेहनत करण्याची कुणालाही गरज नसती. पण या उलट असं आहे की बरेचसे दिव्यांग लोक असे आहेत की दिव्यांग प्रमाणपत्र अंत्योदय योजनेमध्ये नाव सामील करण्याकरिता असो किंवा संजय गांधी निराधार पेन्शन योजना सुरू करण्याकरिता, घरकुल योजनेकरिता आपण बऱ्याचशा लोकांना पैसा देतो पण आपली कामे होत नाही. मग काम नाही झाल्यानंतर आपण इतरांना दोष देतो, कारण आपला धर्मच असा आहे की दुसऱ्यांना जर आपण दोषी ठरवलं का आपण त्यातून सुटलो आणि मुक्त झालो असे बरेचसे लोक समजून घरीच बसून राहतात.
मग याचा अर्थ काय काढायचा आपण? जर दुसऱ्यांना जर दोषच द्यायचा आहे मग स्वतः तरी काम करू नका. कमीत कमी आपल्याकडून आपलीच कामे होत नाहीत तर दुसऱ्यांकडे काम सोपवून इतर लोकांना बदनाम करणं सोडून द्या. जर तुम्हाला वाटत असेल की पुढची व्यक्ती पैसा घेते पण काम करत नाही, अरे मूर्खांनो, मग पैसे देता तरी कशाला आणि कुणाला? मग स्वतःची कामे स्वतः करा. कागदपत्र काय लागतात सेतूमध्ये जाऊन चौकशी करू शकता तुम्ही. ऑनलाईन गुगलला सर्चसुद्धा करू शकता. यूट्यूबवर बरीचशी माहिती मिळून जाते. GR PDF जर PDF नसेल तर खाली कमेंट बॉक्स आहे, त्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की आम्हाला असा असा GR पाहिजे किंवा मला मेसेज करा. असे बरेचसे काही साधे आणि सरळ मार्ग आहेत, पण त्या आपण मार्गाने चालत नाही, अवघड मार्गानेच चालण्याचा प्रयत्न करत आहोत. म्हणून आज आपण समाजामध्ये मागे राहिलेलो आहोत. दिव्यांग लोकांकडे आज वाईट दृष्टिकोनाने बघितलं जाते. सहानुभूती तर प्रत्येकालाच मिळते. जर सहानुभूती मिळूनच दिव्यांगांच्या मुलींचे लग्न, शिक्षण, घर दार, व्यवसाय सगळं काही खर्च भागत असलं तर मेहनत करण्याची कुणाला आणि का गरज आहे, हे कधी विचार केला आहे का तुम्ही? मग मेहनत करून जर आपण स्वतःची कामे स्वतःच जर केलीत तर आपलेच दोन पैसे वाचतील आणि तोच वाचलेला पैसा आपण घरगृहस्थीकरिता, मुलांच्या शिक्षणाकरिता, आपल्या स्वतःच्या खर्चाकरिता आपण तोच पैसा वापरू शकतो. आपला पैसा दुसऱ्यांना देऊन श्रीमंत करून स्वतः गरीब राहण्यापेक्षा स्वतःच श्रीमंत बनण्याची तयारी ठेवा आणि स्वतःची कामे स्वतः करण्याकरिता सज्ज व्हा, सतर्क राहा. कुठलीही योजना आली तर तुम्ही सेतूमध्ये विचारू शकता किंवा ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवकांशी भेटा. ग्रामसेवक पण हरामखोर झालेले आहेत. ग्रामसेवकसुद्धा उलट्या डोक्याचे आहेत. ज्या ठिकाणी उलट्या खोपडीचे ग्रामसेवक आहेत त्यांच्या कानाखाली दोन ठेवून द्या. काम नसतील करत तर जिल्हा परिषदला तक्रार नोंद करा. ऑनलाईन तक्रारसुद्धा आपल्याला नोंद करता येते. पण हे आपण करायचं तरी कशासाठी आणि कुणासाठी, हे आपल्याला करण्याची काही आवश्यकताच नाही असे दिव्यांग लोक समजतात. म्हणून आज आपण या परिस्थितीमध्ये पोहोचलेलो आहोत की आपण स्वतःचं दुःख न कुणाला सांगू शकत नाही आणि दुसऱ्याचं कुणाचं ऐकूही शकत नाही. जर असंच जर तुम्हाला करायचं असेल तर तुमचा काहीही अर्थ नाही. जीवनामध्ये माणूस म्हणून जगायचं असेल तर स्वतःला कधीही प्रश्न विचारून बघा की मी कोण आहे, मला काय करायचं आहे आणि कसं करायचं आहे. चार लोकांमध्ये राहा, एकमेकांकडून माहिती मिळवा. बरेचसे असे काही लोक आहेत की GR जरी मागितला तरी ते लोक पैसे मागतात किंवा माहिती कुठले विचारायची असेल तरीसुद्धा ते लोक पैसे काढण्याच्या मागेच धावपळ करतात. अरे मूर्खांनो, माहिती देण्याकरिता तुम्हाला कसला पैसा लागतो का? तुम्ही स्वतः इलेक्ट्रिक किंवा तुम्हाला पेट्रोल टाकावं लागतं का तेव्हाच तुम्ही चालू शकता का? बरेचसे असे लोक आहेत, त्यांची तक्रार माझ्यापर्यंत आलेली आहे की अशी अशी व्यक्ती आहे, त्याला जर आम्ही माहिती विचारली तर 5,000 रुपये द्या, कोणी बोलते 2,000 रुपये द्या. अशा मूर्ख लोकांच्या मागे लागून आपण पैसा देऊन मोकळे होतो आणि उद्या आपणच त्या लोकांना दोषी ठरवतो की या व्यक्तीने माझे पैसे खाल्लेत पण कामं नाही केले. अरे नालायका, त्या व्यक्तीला पैसा देण्या अगोदर कधी स्वतःला विचारलं का की पैसा देऊ का नको? मग दिल्याच्या नंतर तू कॉल करून सांगतोस की सर माझे पैसे या व्यक्तीने घेतलेत, मग आम्ही त्या व्यक्तीची काय पूजा करायची का? मग त्या व्यक्तीकडून पैसा काढण्याचं काम आम्ही करायचं का तुम्ही स्वतः करायचं? जर स्वतः चूक केली आहे तर स्वतः भरा. जर आम्ही कधी सांगितले की तुम्ही पैसे या व्यक्तीला द्या, तुमचे कामे होतात, तरच तुम्ही आम्हाला बोलू शकता. पण एक माणुसकीच्या नात्याने आमचंसुद्धा ते कर्तव्य आहे की एखाद्या दिव्यांग व्यक्तीकडून कुठल्याही व्यक्तीने पैसा जर खाल्ला असेल किंवा काढून घेतला असेल तर त्याचे पैसे परत मिळवून देणं हे आमचं कर्तव्य आहे. पण तुम्ही लोक काय करता, पैसा देऊन 4-4 6-6 महिने झाल्यानंतर कॉल करता की आमचे पैसे या व्यक्तीने खाल्लेत. मग त्वरित तुम्हाला माहिती देता येत नाही का? जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंद करा, घरच्या लोकांना सांगा, त्या व्यक्तीला कॉल करा. भ्रष्टाचाराची सुरुवात आपल्यापासूनच होते, म्हणून हे लोक आपल्याकडून पैसे मागण्यासाठी कधीही विचार करत नाहीत. त्यांना माहीत आहे की दिव्यांग वर्ग असा आहे, यांना जर कामं पाहिजेच असतील किंवा यांची कामं आपल्याकडून व्हायलाच पाहिजे. जर त्या ग्रामसेवकने सांगितलं की तुम्हाला 2000 रुपये देतो, जण आम्ही घरकुलमध्ये देणार, हा मूर्ख त्या व्यक्तीला 2000 रुपये देतो, पण नालायक ग्रामसेवक त्या व्यक्तीचं काम करत नाही. त्यालाही माहीत आहे की हा दिव्यांग आहे, माझं काहीही करू शकत नाही. तो बिनधास्तपणे 2000 रुपये खाऊन शांत बसून राहतो. मग सरपंचला सांगतो की घरकुलमध्ये दिव्यांगांसाठी सध्या तरी जागा नाही. अरे तुझ्या बापाच्या घरची जागा आहे का? त्या व्यक्तीचं नाव तर नोंदणी करून घे. या मूर्ख माणसाला गव्हर्नमेंट पेमेंट देते तरीसुद्धा हा व्यक्ती दुसऱ्याकडून पैसाच काढत बसतो.
तर मित्रांनो, भरपूर झालं, कारण तुम्हाला एवढं सांगूनसुद्धा समजत नाही. तर आजचा व्हिडिओ इथेच समाप्त करतो आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत रजा द्या. धन्यवाद.